अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, 23 एप्रिल मंगळवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी. मग हा पौर्णिमेचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरातील कुलदेवीला जागृत करण्यासाठी, घरात अखंड बरकत आणण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर पौर्णिमा तिथी ही स्नानासाठी, दानासाठी, दीपदानासाठी, गोमातेच्या सेवेसाठी आणि तुळशी मातेच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता दीपदान कसं करायचं, स्नान कसं करायचं, गोमातेच्या काय सेवा करायच्या, हे सगळं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या पौर्णिमे तिथीला तुळशी मातेला आपल्याला कुठल्या वस्तू अर्पण करायच्या किंवा तुळशी मातेच्या जवळ आपल्याला कुठल्या वस्तू ठेवायच्यात, ज्या वस्तू आजच्या या पौर्णिमेला तुळशी मातेला अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात बरकत येईल, आपल्या घरातील दारिद्र्य संपत जाईल आणि आपल्या इच्छित असणाऱ्या मनोकामना पूर्ण होतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आणि अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ आहे. बघा, आज मंगळवार आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि पौर्णिमा तिथी ही देखील लक्ष्मीसाठी समर्पित आहे. दोनही शुभयोग बघा, दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे हा सेवा आणि उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुळस माता, जिला माता लक्ष्मीचंच एक स्वरूप समजलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेचं पूजन केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दारिद्र्य नष्ट होतं. तुळशी मातेची सेवा, नवीन तुळशीचं रोप लावण्यासाठी किंवा तुळशी मातेला प्रसन्न करण्यासाठी जर तुम्हाला कुठले विशिष्ट उपाय कुठल्या दिवशी करायचे असतील तर तुम्ही ते पौर्णिमेच्या दिवशी करा, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही संपूर्ण पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेत असते आणि या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या कुठल्याही रूपाचं पूजन केल्याने आयुष्यामध्ये तुम्हाला असंख्य पटीने त्याचा लाभ होत असतो. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, आजच्या या पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी म्हणजे तुम्ही 6च्या पुढे रात्री 9च्या आत कधीही ही सेवा किंवा हा उपाय केला तरीही चालेल. आता तुळशीचं रोप हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, प्रत्येकाच्या दारामध्ये असतं, तर याच तुळशीच्या जवळ तुम्हाला ही सेवा करायची आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला तुळशी मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये, म्हणजे एक छोटीशी वाटी घ्या, चांदीची असेल तर उत्तम, नसेल तर स्टीलची घेतली तरीही चालेल. याच्यामध्ये तुम्हाला अगदी एक चिमूटभर हळद घालायची आहे, थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर घालायचे आहे, थोड्याशा केशराच्या 2-3 काड्या घालायच्या आहेत. हे सगळं मिक्स करायचं आहे. आता केशर नसेल, फक्त हळद आणि फक्त हळद आणि चंदन असेल तर तेच घ्या, चंदनही नसेल तर फक्त हळद असेल तर हळद घेतली तरीही चालेल. यामध्ये थोडं गंगाजल घालायचं आहे आणि तुम्हाला हे मिक्स करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुळशी मातेचं जे खोड आहे या खोडाला तुम्हाला हे हळदीचं लेपन लावून घ्यायचं आहे आणि एक चिमूटभर सुकी हळद जी आहे ती तुळशी मातेला अर्पण करायची आहे. याच्यानंतर 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. हे 1 रुपयाचं नाणं हळदीच्या त्या पाण्यामध्ये म्हणजे जी हळद मिक्स केलेली आहे त्यामध्ये बुडवायचं आहे. हळदीत मिक्स करून हे 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या समोर ठेवायचं आहे आणि जो तुम्ही दिवा लावून घेतलेला आहे, जो दिवा प्रज्वलित केलेला आहे, तो दिवा तुम्हाला त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर या दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. नंतर आपल्याला एक उदबत्ती ओवाळायची आहे. ती उदबत्ती तुम्हाला त्या दिव्याला आणि तुळशीला म्हणजे ओवाळून घ्यायची आहे. हे सगळं काही करून झालं की त्याच्या हां बाबू, हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये 4-5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे. याच्यामध्ये 2-4 लवंगा घालायच्या आहेत. जसा कापूर पेटायला लागेल तसं लवंगही प्रज्वलित होतील. त्याच्यानंतर तुम्हाला या दिव्याला आणि तुळशी मातेला आरती करायची आहे. पौर्णिमा तिथी ही आरती करण्यासाठी, आरती करून माता लक्ष्मीला जागृत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. तुम्ही बघत असाल तुमच्या आजूबाजूला जर काही लोक असतील किंवा जर तुमच्या बाजूला माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तुम्ही बघा, इतर दिवशी कुणीच आरतीला जास्त दिसणार नाही, इतर दिवशी कुणी त्याचा घोकही करणार नाही. पण पौर्णिमा असते ना त्या दिवशी आवश्यक असंख्य लोक, ज्यांना अनुभव आलेला आहे ना, ती लोक आवर्जून माता लक्ष्मीच्या मंदिरात जातात आणि आरतीला हजर राहतात. आरतीचा मान किंवा आरतीचं जे आपण म्हणतो ना पुण्य, ते पुण्य मिळवतात. बघा, आज आपल्याला याच तुळशी मातेच्या समोर माता लक्ष्मीची आरती करायची आहे कापूर प्रज्वलित करून. हे करून झालं की त्याच्यानंतर लगेचच तुळशी मातेच्या खाली, सॉरी, तुळशी मातेच्या समोर जो आपण 1 रुपयाचा नाणं ठेवलेला आहे दिव्याच्या खाली, तो 1 रुपयाचा नाणं हळदीच्या पाण्यात जो मिक्स केलेला होता तो 1 रुपयाचा नाणं तिथून काढायचा आहे आणि त्याच्यासोबत तुळशी मातेचं एक पान घ्यायचं आहे. आता समजा पान गळलेलं असेल तर तेच घ्या, तुळशीचं पान तोडू नका, कारण सायंकाळी आपण तुळशीची पानं तोडत नाही. प्रत्येकाच्या आजूबाजूला, तुळशीच्या आजूबाजूला बघा, एक तरी पान गळलेलं असेल, ते सुकलेलं असेल, कोंबलेलं असेल, जे काही असेल, गळलेलं जे पान असेल तेच उचला, नसेल तर उचलू नका. नसेल तर तुळशीची थोडीशी माती घेतली तरीही चालेल, पण ज्यांच्या तुळशीच्या खाली पान गळलेलं असेल त्यांनी पान घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं तिथून काढायचं, ते पान जे आहे तेही काढायचं. या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या लाल रंगाच्या फडक्यात बांधायच्या आणि हा लाल रंगाच्या फडक्याला गाठ मारून त्याची छोटीशी ही पोटली तयार करायची, ज्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि त्याच्यामध्ये हे तुळशीचं पान असेल. आता ही तयार झालेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही पर्समध्येही ठेवू शकता, तुम्ही मुख्य प्रवेशद्वारालाही लावू शकतात, तुम्ही घरातल्या तिजोरीमध्येही ठेवू शकतात. जर तुमचा व्यापार, उद्योग, व्यवसाय असेल तर तुम्ही त्याच्या गल्ल्यात ठेवलं तरीही चालेल. जिथे तुम्हाला यशप्राप्ती हवी आहे, जिथे तुम्हाला बरकत हवी आहे, जिथे तुम्हाला पैशांचा ओघ वाढवायचा आहे, जिथे तुम्हाला लक्ष्मीला स्थिर करायचं आहे किंवा लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे ती ठेवून द्यायची आहे.
फक्त प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ही पोटली तिथून काढायची आणि ती तुळशी मातेच्या किंवा देवघरात ठेवून तिला हळदी कुंकू अर्पण करून तिला धूप दीप दाखवून तिला आरती करायची आणि पौर्णिमेच्या नंतर ती आपल्या जवळ ठेवून यायची. म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला ती जागृत करत राहायची. ही एक पोटली तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल, तुम्हाला बरकत देईल, घरामध्ये धन धान्य ऐश्वर्यांची प्राप्ती करून देईल, अखंड माता लक्ष्मीची कृपा तुमच्या सोबत राहील. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे जो खरं तर बऱ्याच पौर्णिमेपासून मी स्वतः करत आहे आणि याचा मला असंख्य पटीने लाभ आहे. बऱ्याच लोकांना मी पर्सनली ही सेवा सांगितलेली आहे. आज तुम्हा सर्वांसोबत मी हा अत्यंत साधा सोपा उपाय शेअर करत आहे. सगळ्यांनी आजच्या दिवशी हा उपाय नक्कीच करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.